भगवान महावीर चौक, Karanja lad येथील रहिवासी स्वर्गीय मधुकर चौरे यांचे वयाच्या 85व्या वर्षी 2 एप्रिल रोजी दीर्घ आजाराने निधन झाले. निधनानंतर चौरे कुटुंबाने आपल्यावरील दुःखाचा डोंगर बाजूला सारून त्यांची मुलगी राजश्री गहाणकरी, जयश्री जोहरापूरकर व जगदीश चौरे यांच्या पुढाकाराने गरजूंना या जगातील रंग पाहता यावे या उदात्त भावनेने नेत्रदानाचा निर्णय घेतला. अमरावती येथील दिशा इंटरनॅशनल I bank या धर्मदाय नेत्रपेढीला समीर जोहरापूरकर, धनंजय गहाणकरी यांनी संपर्क केला. दिशा इंटरनॅशनल I बँकेचे सचिव स्वप्नील गावंडे, हिमांशू बंड व अनिल देशमुख ही मंडळी तात्काळ कारंजा येथे येऊन यांनी मरणोत्तर नेत्रकमळ दान करून घेण्याची प्रक्रिया पूर्ण केली. यावेळी दिशा ग्रुप कारंजाचे मार्गदर्शक doctor Ajaykant, doctor Vijay Jawahar Malani, doctor Sushil Deshpande, doctor Ulhas Katole, Shekhar Bang, Sudarshan Daryapurkar, Prajwal Gulalkari, Manisha Raybakar, Bahubali Raybakar, Hemant Chaure, Kiran Chaure, Pritam Gahankari, Vijay Jinturkar, Anand Chaure, Dheeraj Gahankari, Vivek Gahankari, Rahul Chaure, Rajendra Khandare, Suhas Bhongade हे उपस्थित होते. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja lad.